हाय हॅलो, आज मी बनवणार आहे दही भेंडी. ही दही भेंडी अशा पद्धतीने कोण कोण करतं मला नक्की कमेंट करा. आणि दही भेंडी कुणाकुणाला खायला आवडते नक्की कमेंट करा. भेंडी व्यवस्थित धुवून पुसून घ्यायची आणि मग अशी उभी चिरून त्याला कट मारून ती तेलात फ्राय करून घ्यायची. तेलात फ्राय करून घेतल्यानंतर बाजूला काढायची आणि एक कटोरी मी दही घेतलं आहे, त्याच्यामध्ये हळद, मिरची पावडर आणि मीठ, धने पावडर आणि भाजी मसाला टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दही कधीही फेटून घ्यायचं दही भेंडी बनवताना, ते फेटलं नाही ना तर ते फुटल्यासारखं दिसतं. आणि मग त्याच कढईमध्ये मी एक दीड चमचा तेल टाकून जिरं टाकून कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण मिक्सरला बारीक फिरून घेतले आणि मग तुम्ही चिरूनच घेऊ शकता. आणि मग थोडा गॅस बारीक करायचा, नाही तर बंद करायचा, एक बंद करायचा आणि त्याच्यामध्ये ते दहीची प्युरी टाकायची आणि मग थोडंसं परतून गॅस चालू करायचा, बारीक गॅस बारीक गॅसवर हे परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत आणि त्याच्यामध्ये भेंडी घालून मिक्स करून घ्यायची. आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून थोडंसं शिजून घेतली भाजी आणि मग तयार आपली दही भेंडी. अशी भेंडी कुणाकुणाला आवडते आहे की नाही, पटकन बनणारी दही भेंडी आमच्या घरी तर भरपूर आवडते. तुम्हाला कशी आवडते नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.